माणसं माणसांसारखीच वागतात. लेखक विश्वास दांडेकर. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. प्रकरण 11. गीरचे सिंह आणि आम्ही. इंदूरला बालपण गेलं. शहराच्या चार दिशांना चार तलाव होते. पिपलिया पार म्हणजे पिंपळ पार, शिरपूर, बिलावली वगैरे. अर्थात शहराला पाणी पुरवठा हा जवळच्या गंभीर नदीवर बांधलेल्या बंधाऱ्यामुळे निर्माण झालेल्या पाणीसाठ्यातून होई. तलाव, त्याच्या परिघावरची झाडं ही भटकण्याची, शाळांच्या सहली नेण्याची स्थळं. तलाव गावापासून 4-5 किलोमीटरवर. शाळांमधली मुलं मुली मजेत डबे घेऊन तिथं जात. तलावात चणे फुटाणे फेकून मासे खेळवत. टोळकं करून तलावाला वळसा घालून पलीकडं गेलं तर हरणांचे कळप दिसत. असंख्य वेळा ही हरणं पाहिली. वाईल्ड लाईफचा पहिला धडा. घरी एक कुत्रा, मांजर आणि पोपट नेहमीच होते. काही काळ हरण आणि ससा यांचीही भर पडली होती. अस्वल पाहण्यासाठी सर्कशीला जाण्याची गरज नव्हती आणि जवळच असलेल्या ओंकारेश्वरला माकडांचे थवे चांगलेच धीट होते. साप तर काय अंगणातच नेहमी दिसत. त्यावेळच्या प्रथेप्रमाणे हाती आले तर मारले जात. नागांच्या जोडीचं मैथून मी कोकणात पाहिलं आहे. मुंगूस सर्प युद्ध पाहण्याचा प्रसंग कधी आला नाही, पण आमच्या मांजरीने लढाई करून साप मारतानाचा चित्रपट अजूनही नजरेसमोर दिसतो. सौराष्ट्रात राजकोटला आल्यावर गीरच्या जंगलात सिंह पाहायला जाणं ओघानच आलं. कार्तिकी पौर्णिमेला सोमनाथ दादा, म्हणजे तोच सोरटी नव्हे सोमनाथ, या देऊळ परिसरात यात्रा भरते. तिथून रात्री 10च्या सुमारास सासन गीर गाठलं. सासन हे तिथल्या एका खेड्याचं नाव आहे. गीर हे गवताळ रानाचं वन, खूप दाट नाही. अशा रानातच नीलगाई, हरणं यांची उपज वाढ भरपूर होते. सिंहांचं ते नैसर्गिक खाद्य असल्यामुळे आशियातले एकमेव म्हणून गिरनारच्या पर्वतराजींच्या छायेतले गीरचे जंगल असो किंवा आफ्रिकेतली सिंहांची वसतिस्थानं असोत, गवताळ झुडपी जंगलच आहेत ती. वनात शिरतानाच एक फॉरेस्ट गार्ड भेटले. याच दिशेने 1-1.5 किलोमीटर पुढे जा. रस्त्याच्या डाव्या बाजूला एक कीलवर म्हणजे मारलेल्या पशुवर दोन सिंह कार्तिकी पूनम साजरा करत असल्याची माहिती त्यांनी दिली. पारणा करी रह्या छे. ते स्थळ लगेच सापडलं. जंगल दाट नसल्यामुळे पौर्णिमेचा प्रकाश भरपूर होता. आम्ही गाडीतून खाली उतरलो. त्यांनी लक्ष दिलं नाही, फक्त नोंद घेतली. एकाच ठिकाणी घोळका नको म्हणून आम्ही पांगलो. मी आणि सुलभा एका झाडाशी थांबलो. त्या झाडाची फांदी आमच्या समोरून आडवी गेली होती, साधारण कमरेच्या थोडी वरून. त्यामुळे त्या फांदीवर हात टाकून सिंहांचं डिनर का सपर पाहणं आरामात शक्य होतं.
एक रेडा, त्यावर एक सिंह आणि त्याची राणी मस्तपैकी चरत होते. 2-3 मिनिटं थांबल्यावर हे आणखी जवळ येऊ देतात का अशी आमची उत्सुकता जागी झाली. आम्ही दोघे आणि सिंह यात 8-10 फूट अंतर असेल. मी पुढे जाण्यासाठी खाली वाकून फांदी खालून सरकण्याचा प्रयत्न केला. तिकडून आयाळ वर होत एक इशारेवजा सबूर अशी गर्जना ऐकू आली. मी मागे आलो. पुन्हा आम्ही दोघे त्या फांदीमागे. ते पाहून महाराज पुन्हा डिनरकडे वळले. आम्हा उभयतांच्या मध्ये एक झुडूप. मध्ये 2-5 मिनिटं गेली असावीत. आम्हाला दोघांना कुणीतरी हलका धक्का मारल्याचं जाणवलं. दोघांनी चमकून एकमेकांकडे पाहिलं. उभयतांचा समज झाला की एकाने काही खूण करण्याकरता दुसऱ्याला न बोलता हाताने इशारा केला असावा असा. दोघांचेही चेहरे प्रश्नार्थक. मी नाही अशा खाणाखुणा एकमेकांनी केल्या. समोर पाहिलं तर आता सिंह जोडीचं त्रिकूट झालं होतं. आणखी एक सिंहराणी, कदाचित आधीच्या जोडीतली पट्टराणी असावी. क्रमांक 2 जरा वयस्कर वाटली. म्हणजे ती सिंहराणी मागून येत आमच्या दोघांच्या मधल्या त्या झुडपावरून डिनर टेबलकडे गेली. जाताना चुकून आम्हा दोघांना तिचा निसटसा धक्का लागला एवढंच. माणूस हा सिंहाचा नैसर्गिक भक्ष्य नाही म्हणून म्हणा, समोर जेवण तयार आहे मग कशाला दुसरीकडे लक्ष द्यायचं म्हणून म्हणा, का जोडपं बरं दिसतंय राहू द्या असंच म्हणून, कुणास ठाऊक. पण सिंहराणी फक्त दोघांच्या मधून शांतपणे गेली एवढंच घडलं. पुन्हा गाडीत बसल्यावर आमचे सहकारी म्हणाले, सिंहीण येताना आम्हाला दिसत होती पण सूचना देणार कशी? ओरडलो असतो तर सिंह भडकण्याची शक्यता होतीच. काय होतं ते पाहावं याशिवाय आमच्या हातात काहीच नव्हतं. आज ती आठवण कुणालाही सांगताना खूप हसू येतं. त्याही वेळी मूर्तिमंत भीती उभी मजसमोर राहिली असं झालं नव्हतं. उभयतांना हसूच येत होतं. गीरच्या जंगलात बिबटे आहेत. जर हीच गाठ बिबट्याशी पडली असती तर काय झालं असतं हे माहीत नाही. राजकोटच्या मुक्कामात पाहुणे, मग ते घरगुती किंवा कार्यालयीन कोणीही असो, पाहुणे आले म्हणजे सोमनाथ, द्वारका, गीर ही प्रदक्षिणा घडवावी लागे. सिंह भेटत. पुढे सिंह पाहणं यातला सर्व थरार मात्र नाहीसा होत आला. एका प्रसंगात पुन्हा अवतरला.
गीरच्या जंगलात तशी वस्ती बरीच आहे, थोडी बहुत शेतीही. युरेशियाच्या प्रचंड मोठ्या भूभागात सिंह असण्याचं स्थळ ही आंतरराष्ट्रीय पातळीवरची ओळख झाली. आणखी दोन वैशिष्ट्ये इथं आहेत. एक म्हणजे आंबा. गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात विपुल लागवड झालेला केसर हा आंबा मुळात गीरच्या वनराईतला. आजही ती चव स्वाद इतरत्र होणाऱ्या केसरला नाही. हा गुण जमिनीचा. गीरची आणखी एक खासियत म्हणजे समुद्रकिनारी असणारं एक खेडं. स्वातंत्र्याच्या आधी गीरचं जंगल जुनागड संस्थांच्या हद्दीत मोडत असे. राज्यकर्ता नबाब म्हणवला जाई. यांनी पाकिस्तानला सामीलनामा लिहून दिला होता. पण प्रजाक्षोभ झाल्यामुळे का सरदार पटेलांनी घडवून आणल्यामुळे हे नबाबसाहेब पाकिस्तानला पळाले आणि तिकडेच ओप थई गया. या गुलछबू माणसाच्या अनेक हकीकती सौराष्ट्रात आजही चवीने सांगितल्या जातात. याने आफ्रिकेतून काही निग्रो कुटुंब गुलाम म्हणून आयात केली. पुढे त्यांना एका ठिकाणी वसवलं. वंश वाढला, खेडं तयार झालं. या जनतेने स्वतःची भाषा, वंश आणि संस्कृती पिढ्यानपिढ्या जपली. स्थानिक रक्ताचा अंशही येऊ दिला नाही. स्वतःची घरंही आफ्रिकेत असताना होती तशीच. आज यांची संख्या आता घटली आहे, पण आहेच. वस्ती असल्यामुळे आयुर्विमा विक्री आलीच. एका कामासाठी गीरमध्ये गेलो असताना हे निग्रो खेडही पाहायला मिळालं. माणसं हसतमुख, शालीन. त्यांनी पाहुणचारही केला. तिथून जुनागडला परतायचं तर एक जवळचा रस्ता जंगलातून, तर दुसरा खूप लांबचा पण चांगला, सोमनाथ वेरावळकडून. वाहन जीप होतं. ही दुसऱ्या महायुद्धाची निर्मिती. तेव्हा जंगलातल्या रस्त्याने निघालो. वेळ सायंकाळी 6चा सुमार. आमचा हरहुन्नरी ड्रायव्हर हिरजी उत्तम गाडी चालवणारा, त्या भागात नेहमी फिरणारा, अनुभवी. त्याच्या सहाव्या इंद्रिय शक्तीला काय वाटलं कोणास ठाऊक, त्याने एकाएकी ब्रेक दाबत गाडी रस्त्याच्या उजव्या बाजूला दाबली. काय रे म्हणून त्याच्याकडे पाहायला वळणार एवढ्यात जीपच्या डाव्या बाजूच्या मडगाडवर त्या जंगल का राजाचा मागचा भाग वरून आदळला अन महाराज जराही मागे न पाहता पुढे पळाले. शिकारीच्या मागे धावत उड्या मारत ते चालले होते हा अंदाज. हिरजीने गाडी उजवीकडे घेतल्यामुळे उडी इंजिनावर न पडता मडगाडवर निभावली. सिंह तर रस्ता एका झेपेत ओलांडून डावीकडे वनात दिसेनासा झाला होता. 2-5 मिनिटांनी चला आता निघूया. नशीब उडी डाव्या मडगाडवर पडली. जर इंजिनवर पुढच्या काचेजवळ वगैरे पडली असती तर? खरी कमाल हिरजीची, त्याच्यामुळे शेपटावर निभावलं. अशी आमची चर्चा दबक्या आवाजात गाडीत चालू असताना हिरजीने गाडी स्टार्ट करून गिअरमध्ये टाकली, पण गाडी जागची हलेना. खिडकीबाहेर शक्य तेवढं डोकावल्यावर लक्षात आलं की ते धूळ आदळल्यामुळे मडगाड वाकून टायरला भिडलं आहे. ते वर उचलल्याशिवाय गाडी हलणार नाही.
आता जरा सायनसावला यायला सुरुवात झाली होती. पहारीसारखं मजबूत गाडीत काहीच नव्हतं. जाक फिरवण्याचा दांडा कुचकामी, पातळ. उपाय एकच, जवळच्या झाडाची फांदी तोडणं. त्यासाठी खाली उतरायला हवं. काही वेळ सन्नाटा. उपायावर एकमत, पण खाली उतरायला कुणीच धजेना. मात्र 10-15 मिनिटांनी गाडीतल्या सर्वांना कुठून तरी बळ आलं, कुणास ठाऊक. आम्ही उतरलो, फांदी तोडली, मडगाड जरा वर केल्यावर गाडी हलली. काही मिनिटात जंगलाबाहेर, सरळ चहाच्या टपरीवर. तिथं हाततोंड धुणं, पाणी पिणं, भजी चहा अशा उद्योगात केव्हा तरी नाडीचे ठोके पूर्ववत झाले. कसला हा सिंह थरार! एक अनुभव मात्र अगदी उलट. यावेळचे पाहुणे मुंबईकर. सोमनाथ गीर नेहमीचा प्रवास. मात्र त्या दिवशी काय झालं होतं परमेश्वराला ठाऊक, पण नेहमी सहज प्रवासात आजूबाजूला हिंडणारे सिंह गुप्त. वर्तुळ वाढवत आम्ही खूप हिंडलो, पण एक सिंह काही दर्शन देईना. काय नेहमी नेहमी पाहायला येतात, लाभ काहीच नाही, कशाला दिसायचं, असा कदाचित त्यांच्या संसदेत ठराव झाला असावा. रात्रीचे 8:30 वाजून गेले होते. परत फिरलो. पाहुणे मंडळी हिरमुसलेली. वाटेत एक अगदी लहानसं शिवालय लागलं. सभामंडप नाही, पण गाभाऱ्याबाहेर झोपडी, धुनी पेटलेली, त्रिशूळ खोचलेला. एक साधू बाबाजी घंटानादम कुर्यात. पाहुणे देवभक्त होते. त्यात काही स्त्रियाही होत्या. आरतीची वेळ दिसते, आरती करून जाऊया. मग दोन्ही गाड्या थांबल्या. आरती पार पडली. पाहुण्यांनी आरतीच्या तबकात ठेवण्यासाठी पैसे काढताच साधूबाबांनी तबक बाजूला केलं. पैसे मी कधी घेत नाही, ते म्हणाले. इथं मुक्कामही फार दिवस नाही, 2-3 दिवसात निघणार. भारतातल्या सर्व वनांमध्ये अशी लहान देवळं राऊळं विखुरलेली आहेत. कधी कोणी साधू झाडलोट करून काही दिवस धुनी जागती ठेवतात, पुन्हा प्रवास सुरू. अनादी अनंत काळ हे सर्व असंच चालणार. पाहुण्यांनी साधू महाराजांना गळ घातली. आम्ही प्रवासी, आता या इथं देण्यासारखं पैशांखेरीज दुसरं काहीच हाताशी नाही, तेव्हा घ्यावं. बाबाजी म्हणाले, माझ्याजवळ परात, तवा, चिमटा, काही भांडी आहेत. पीठ, मीठ, तेल, बटाटे आहेत. बेहना म्हणजे बहिणी छे, मने एम के गरम चपाती शाक आज खावा મળશે. आमच्या महिला वर्गाने पदर खोचले. बघता बघता फुलके बटाट्याची भाजी तयार. सर्वजण अंगत पंगत उत्सवात सामील. जेवताना कुठले, कधी आलात अशा गप्पांमध्ये सिंह आम्हाला दिसले नाही ते त्यांना कळलं. एमाशू निराश ना थाव, देखासे, दिसतील, ते म्हणाले.
जेवणानंतर आवराआवर. आता निघायचं. आभार, धन्यवाद, आवजो आवजो म्हणजे या असं होतानाच बाबाजी म्हणाले, या रस्त्याने थोड्या अंतरावर एक ओढा लागेल, तिथं गाड्या थांबवा, मात्र हेडलाईट्स चालू ठेवा, घाई नको. एक पुरुषभर उंचीचा सोटा घेऊन हे महाराज श्री वनात शिरले. आम्ही त्यांच्या सूचनेप्रमाणे त्यांना 5-7 मिनिटांचा स्टार्ट देऊन निघालो. रस्ता परिचयाचा होता, ओढा माहीत होता, त्यावर पूल तर नव्हताच, पाणीही खूप कमी, त्यातूनच अनेकदा गाडी नेली होती. ओढा आल्यावर आम्ही थांबलो. थोड्या वेळाने साधू महाराजांचा हाकार ऐकू आला, ए चल. आणि बरोबर काठी जमिनीवर झाडावर ठोकणं. हळूहळू जवळपास 7-8 सिंह, राण्या, बछडे त्या ओढ्याशी जमले, रेंगाळले, पाणी प्यायले आणि आडवे झाले. सर्व पाहुण्यांनी सिंह अगदी मनसोक्त पाहिले. मला भेटण्यासाठी थांबू नका हे बाबाजींनी आधीच बजावलं होतं. तेव्हा आम्ही निघालो ते रात्री 11-11:30च्या सुमारास. सिंह महाराजांनी आमचं अगत्य असं जपलं. धन्यवाद.